महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
सातारा पोलीस दलातील बीडीडीएस पथकातील श्वान सूर्या याने पटकावले सुवर्णपदक. झारखंड राज्यातील रांची येथे चाललेल्या अडुसष्टाव्या अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्यामध्ये सातारा पोलीस दलातील बीडीडीएस पथकातील श्वान सूर्या याने एक्सप्लोझिव्ह इव्हेंट या स्पर्धा प्रकारामध्ये सुवर्णपदक जिंकून महाराष्ट्र पोलीस व सातारा जिल्हा पोलीस दलाची मान उंचावलेली आहे. त्याबद्दल श्वान सूर्या आणि प्रथम हँडलर पोलीस हवालदार निलेश दयाळ व दुय्यम हँडलर सागर गोगावले यांचा आज जिल्हा पोलीस मुख्यालय येथे आयोजित कार्यक्रमात सत्कार केला. अडुसष्टाव्या अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्यामध्ये श्वान सूर्याने वेगवेगळ्या प्रकारच्या आर्टिकलमधून पंचावन्न आर्टिकल शोधून प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. अशा प्रकारचे सुवर्णपदक सातारा जिल्हा पोलीस दलास प्रथम व महाराष्ट्रात पोलीस दलास दोन हजार चौदा नंतर प्रथमच प्राप्त झाले आहे. या कामगिरीबद्दल जिल्हा पोलीस दलाचे व संबंधितांचे यावेळी मनपूर्वक अभिनंदन केले. पोलीस दलातील श्वानांकरिता राहण्याच्या व्यवस्थेसाठी जिल्हा वार्षिक योजनेतून निधी उपलब्ध करून दिला जाईल, तसेच पोलीस दलाला आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, अशी ग्वाही याप्रसंगी दिली. यावेळी जिल्हाधिकारी संतोष पाटील, पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्यासह पोलीस दलातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी सुहास पवार, सातारा.